Aparna किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक आगळी वेगळी रेसिपी, म्हणजे अपर्णा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. अपर्णा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक अगदी एकदम वेगळीच रेसिपी, ती म्हणजे आहे हा नारळाचा चव आहे. नारळाचं दूध काढून उरलेला जो चव असतो ना त्याला आपण चव म्हणतो, तो चव आहे. तीन वाट्या चव आहे, दीड वाटी साखर, तूप, वेलची पावडर आणि आंब्याचा रस. यापासून आता आपण बनवणार आहोत नारळाच्या वड्या. आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून हलवत राहायचं आहे. यामध्ये घालायचं आहे एक चमचा तूप. हे आता मिश्रण हळूहळू जवळ येत चाललेलं आहे. अजून दहा मिनटं तरी लागणार आहेत. दहा मिनटं ऑलमोस्ट झालेली आहेत. हा बघा, हा आता आपला पूर्ण वड्यांसाठी बॅटर तयार झालेला आहे, एकदम गोळा झालेला आहे. हे आता आपलं जवळजवळ झालंय. आता आपण ह्याच्या वड्या थापायच्या आहेत.
आई, हे काय करताय तुम्ही?
बघ ना आता मी काय करते ते. हे परवा नारळाचं दूध काढलं होतं ना घावणे करायला तुझ्यासाठी, त्याच्या चवापासून केलेले ह्या वड्या आहेत.
हा.
ह्याच्यामध्ये थोडा आंब्याचा रस घातलेला आहे.
ओके.
बघ आता खाऊन कशा होतात त्या.
चालेल चालेल.
आवडल्या तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण आपल्याला पाहिजे तशा आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या.
अपर्णा काय करते? सुगंध येतोय आंब्याचा.
हा परवा नारळाचं दूध काढलं होतं ना, त्याचा चव राहिला होता, मग तो एवढा वाया कशाला घालवायचा गावाहून आणलेला नारळाचा. मग आता त्याच्यामध्ये आंब्याचा रस घातला आणि साखर घातली आणि वड्या बनवल्या. बघा आता कशा लागतात त्या, कशा लागतात त्या
वा, सुंदर,
बघा, टेस्ट छान आली आहे बघा कुठली.
उत्तम उत्तम.
या झाल्या आपल्या आंब्याच्या वड्या तयार. चैत्राली घे खाऊन बघ.
छान, मस्त, एकदम स्वादिष्ट.